जो है ना, छोटा मोटा मार्केट बोले तो शाम को 6 बजे के बाद मिलेगा.
हाँ, छोटा मोटा मिलेगा, नहीं तो ये अभी बंद ही रहता है ये बारिश के वजह से. वीराला खाली उतरवलंय आणि गाडी 1 किलोमीटरवर पळवून आणली आहे. तर वीरा ते आणि त्याचा फोन पण इकडेच आहे.
फोन सुद्धा इकडेच आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर. तर आज मित्रांनो आम्ही चालले आहेत naigaon मच्छी मार्केटमध्ये. naigaon मच्छी मार्केटमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळेल सगळे डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये तुम्ही राहा. मित्रांनो भडकला आपला दादा, गाडी उडवतोय स्पीड ब्रेकर वरून. मला वाटतंय याच्या अंगात रोहित शेट्टीचा भूत आलाय, तर गाडी उडवा उडवी करतोय. आता मित्रांनो याने गाडी एवढ्या मोठ्या स्पीड ब्रेकरवरून उडवली तर मला वाटलं दादाला राग आलाय, फोर व्हीलर काढली आहे आणि हे दोघं आले आहेत. आणि याचा घाण चेहरा बघितल्यावर आणखीन त्याला राग आलाय, कारण की याच्याकडचे काय ते बाकी आहेत, सीट बीटला खर्च करणार आहे. त्यामुळे दादा आपला थोडा नर्वस आहे, जाम रागात गाडी चालवतोय, समजत नाही त्याला काय झालंय, पण त्याच्याकडून आपण जाणून घेऊया.
आले तू
सागर दादा, काय झालंय तिला? काय झालंय?
ते जे धरलाय पैसे ना, ते अपलोड नाही करू शकत. तुला लवकर अपलोड करून मी YouTubeला उद्या फोन करतो.
काय काय
YouTubeला उद्या मी फोन करणार आणि तुझे चॅनल बंद करून टाकणार.
माझा मी काय केलं? तर मित्रांनो बघितलं तुम्ही, आपला दादा जरा नर्वस आहे आणि दुसरा जो मित्र आहे सागर वीरा, त्याचा काहीतरी आहे गेम, तर आपल्याला बघायला मिळेल, कारण की आता तो पहिल्यांदाच आपल्या व्लॉगमध्ये आलाय.
काय बोलतो, आपल्याला किती वाजेपर्यंत भेटेल ती मच्छी?
घंटा बंद झालं ते 9:30 लाच असते.
आणि सकाळी सकाळी
सकाळी नसते ते, रात्रीच मार्केट असते.
मग आता कसं काय करायचं?
मित्रांनो आता रात्रीचे 11:45 वाजलेत. आता बघूया, आता सगळेजण बोलतायत की तिकडे बंद असेल आणि वीराने एकाला कोणाला तरी फोन लावलेला, तो सांगतोय की तिकडे आता बंद झाला असेल. तरी पण आता रात्रीचे वाजलेत 11:45 आणि आता आम्ही वसईला आलोत. वसईलाच येईल इकडे, पण आता दत्तानीपर्यंत आम्ही पोचलेत. बघूया पुढे जाऊन जर ओपन असेल मार्केट तर पूर्ण डिटेल्स तुम्हाला दाखवेन मी.
पुढे भेटूया आपण. दत्तानीच्या इकडे आहे.
हे उघड कसं बोलतात?
उघडायला पण येत नाही भाईला आपल्या.
त्याला रिक्षाची सवय आहे.
रिक्षाची सवय आहे त्याला, त्यामुळे हे कारचे दरवाजे असे उघडायला जमत नाहीत.
दरवाजा उघडच ठेव ना तुला भीती.
अगर
मित्रांनो, त्याला तिकडेच आम्ही उतरवलंय आणि गाडी अशी पळवली आहे. थांब, फोन करतो, थांब प्रफुल, फोन कर, 5 मिनिटं थांब. तर वीराला तिकडे उतरवलं.
अरे तुझा फोन पण इकडेच आहे.
फोन.
अरे फोन इकडे ना.
वीराला खाली उतरवलंय आणि गाडी 1 किलोमीटरवर पळवून आणली आहे. तर वीरा ते आणि त्याचा फोन पण इकडेच आहे.
फोन सुद्धा इकडेच आहे.
तर बघूया आता, बिचारा रडत असेल, पळाले पळाले, तसं पण घाबरत होता तो.
हे थांब थोडीशी, एवढं जोरात नको करू.
तर मित्रांनो, आता वीरा आलाय.
अरे
वीराला तिकडे सोडून पळालेले. बिचारा रडत होता, ओरडत होता.
बस बस तुला
कसं वाटतंय तुला वीरा?
मेरा
तो आत्ताच जेवलेला गाईज, तो आत्ताच जेवलेला आणि ते जेवण जिरण्यासाठी म्हणून आम्ही गाडी थोडी पुढे आणली.
म्हणून चालत आला तुला.
आता त्याला 2 दिवस जेव्हा जेव्हा तेव्हा तेव्हा आठवण सागर त्याला.
पण मित्र पण एवढे शाणे, जेव्हा तेव्हाच गाडी चालू झाली. तोपर्यंत गाडी काय चालू नाही. हा अनुभव यादगार राहील.
तर मित्रांनो, अशी गंमत झाली आपल्या वीराची. अजून त्याच्या पुढे पण गंमत करूया, तुम्हाला दाखवेन मी काय काय आहे. चला, वसईतून आतमध्ये गाडी टाकली आहे आतल्या रोडला. पूर्ण रोड खाली आहे, सामसूम असा रोड आहे पूर्ण, काही दिसत नाही आहे, एक माणूस पण नाही आहे, पूर्ण अंधार आहे.
विचार करतोय कोण माणूस नाही, मच्छी घ्यायला कोण जाते तिथे.
तिथे बघूया आता. अँडी तर बोलतोय की मच्छी मिळणार नाही, पण तिकडे जाऊन आपण ट्राय करूया, मच्छी मिळालीच पाहिजे, कारण की उद्याची जी सोय आहे ती होणार नाही. उद्या आम्ही चाललो आहे एका विलावर, तिकडे पार्टी असणार आहे, त्यासाठी मच्छीचा आमचा कार्यक्रम आहे. बघूया पुढे काय होतं, मच्छी मिळते की नाही मिळत आहे. नाही मिळाली तर सगळी मेहनत आपली वेस्ट जाईल.
एक एक आहे तारीख काय
तर मित्रांनो, आता आपला विराज आता सोय करणार आहे, पण याचे नेहमीचे डायलॉग असतात की पैसे येणार आहेत, चेक येणार आहे, काय येणार आहे.
बघ परत एकदा बघ.
पण त्याच्या पैशाला नजर लागते. तर ह्याच्यासाठी तुम्ही काय बोलताय कमेंटमध्ये लिहून पाठवा.
हां, ते पण आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा आता आम्हाला घेऊन जाणार आहे. इकडेच आहे सागर बाजूला. अरे इथे आता पोचलेत आम्ही, थोडा जवळच आहे इकडनं.
पण हे मोबाईलच्या वरती हा असं
इथेच आहे कुठेतरी. हा
हे पुढे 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 इथे राईटला एक बार आहे आणि पुढे
काय कुठे?
मच्छी घ्यायला आला का दारू घ्यायला?
मच्छी पुढे आहे रे.
पहिला पाणी घे.
आणि पण घेऊया पुढे, चला घेऊया तुला
हा हेच आहे, हे बघ हेच आहे. झालं बंद,
हे बघ, बघितलं काय बोलतो तुला?
बघितलं माणसं कुठे?
बंद झालं.
आम्ही येऊन गेलेलो आहे इकडे, आमची पण अशी फजिती झालेली आहे.
विचार ना, विचार करू. तर मित्रांनो तिथे बघितलं आम्ही, तर बंद झालं आहे. जरा एक विचारपूस करतो काय आहे काय नाही,
आता काय विचारपूस नको, काय नाही मिळणार.
बघायला तर लागेल ना कसं कसं.
कॉन्टेंट आहे का तुमच्याकडे?
बघू शकता तुम्ही आता हे बंद झालं आहे पूर्ण मार्केट. एवढं आलो आहे आम्ही लांबून, पण मार्केटमध्ये काय मिळालं नाही आम्हाला. हे बंद झालं का? हा किती वाजता झालं होतं?
जुलैचा महिना, जून जुलैचा महिना नाही चालू.
बारिश में बंद रहता बारिश में बंद ही रहता है।
बंद राहता क्या? ओके,
मार्केट कभी खुलेगा अभी है? बारिश के बाद सीधा
जुलै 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 के बाद.
मार्केट 15 अगस्त.
15 अगस्त.
15 ऑगस्ट आता. ओके,
ऐसा मार्केट जो है ना, छोटा मोटा मार्केट बोले तो शाम को 6 बजे के बाद मिलेगा.
हाँ छोटा मोटा मिलेगा, नहीं तो ये अभी बंद ही रहता है ये बारिश के वजह से. Okay, thank you.
सब मार्केट बंद रहता है, सिर्फ आपको क्रॉफर्ड मार्केट मिलेगा चालू और मालाड और।
Okay okay, ठीक आहे ठीक. तर मित्रांनो बघितलं तुम्ही, हे पाऊस असल्यामुळे हे सगळं बंद आहे. तर मित्रांनो तिकडे गेल्यानंतर समजलं मार्केट बंद आहे. हे मार्केट 15 ऑगस्टच्या नंतरच ओपन होणार आहे. आता हे मार्केट बंद असणार. डायरेक्ट आता तुम्हाला मुंबई क्रॉफर्ड मार्केटचं मार्केट बघायला मिळेल आणि मालाडचं मार्केट ओपन असतं. naigaonचं मार्केट हे बंदच असतं. डायरेक्ट ओपन होणार ऑगस्टमध्ये, कारण की पावसाळ्यात बोटी नाही जात समुद्रात, बंद असतात, त्यामुळे ते बंद असतं.
बंद आहे. मी मगाशी बोललो, काय बोललो
तर एवढी सगळी आम्ही मेहनत केली, एवढं सगळं काय केलं, आम्हाला माहीत नव्हतं मार्केट बंद असेल.
मगाशीच बोललो.
तरी पण बघूया आपण आता पुढे काय होणार ते. तुला काय वाटतं?
मला आता गाडी साईडला लावून त्यामुळे पाणी पेटली, पाण्याची बॉटल, हे बरं वाटेल असं वाटतं.
ह्यांचं काय वेगळंच आहे. तर मित्रांनो हा ब्लॉग आपण इकडेच संपूया.
हळूहळू ये इकडे.
पुढच्या ब्लॉगला आपण बघूया पुढचा ब्लॉग कसा होईल, काय आहे, कुठला नवीन ब्लॉग आपण बघूया.
अरे थोडं हळूहळू ये ना, थोडं बार आहे यार.
तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
पाणी बी तरी घेतलं.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.